साई पॅरामेडिकल कॉलेजमध्ये ॲक्युपंक्चर अभ्यासक्रमास मान्यता. उत्तर महाराष्ट्रातील पहिले ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका महाविद्यालय. येथील भाऊ एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संचलित या संस्थेला नवीन ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रम सुरू करण्याची मान्यता महाराष्ट्र शासनाच्या ॲक्युपंक्चर परिषदेने दिली आहे. भाऊ एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संस्थेने आपल्या शैक्षणिक संकुलात आजपर्यंत विविध अभ्यासक्रमांच्या माध्यमातून बहुतांश विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी प्राप्त करून दिली. गुणवत्ता आणि शिस्तीसाठी प्रसिद्ध संस्थेने नेहमीच विद्यार्थी हाच केंद्रबिंदू मानून विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून नवनवीन अभ्यासक्रम सुरू करत शिक्षणासाठी योगदान दिले आहे. यापूर्वी साई पॅरामेडिकल कॉलेजला वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञानाच्या पदव्युत्तर शिक्षणासाठी राज्य शासनाने संस्थेला परवानगी दिली होती. आता उत्तर महाराष्ट्रातील पहिले नवीन ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रमास महाराष्ट्र शासनाच्या ॲक्युपंक्चर परिषदेने मान्यता दिली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी पन्नास विद्यार्थी प्रवेश देण्यात येणार आहे. कळवण, सुरगाणा, दिंडोरी, पेठ, बालगाण बागलाण ते थेट धुळे, नंदुरबार या भागातील आदिवासी व बिगर आदिवासी विद्यार्थ्यांची मोठी सोय होणार आहे. परिसरातील विद्यार्थ्यांची गरज ओळखून संस्थेत या वर्षापासूनच वैद्यकीय ॲक्युपंक्चर चिकित्सा अभ्यासक्रम सुरू होणार आहे. महाराष्ट्र शासनाची परवानगी मिळाली असून उत्तर महाराष्ट्रातील हे एकमेव महाविद्यालय आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे साई पॅरामेडिकल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दीपक शेवाळे यांनी सांगितले.
स्टार्ट.
वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद, मुंबई यांची मान्यता असलेले नाशिक जिल्ह्यातील व उत्तर महाराष्ट्रातील एकमेव ॲक्युपंक्चर कॉलेज हे आपल्या कळवण तालुक्यात चालू झालेलं आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना ॲक्युपंक्चर कोर्स म्हणजे ॲक्युपंक्चर पदविका, म्हणजे हा दोन वर्षाचा डिप्लोमा कोर्स आहे. हा कोर्स करून ग्रामीण भागातले विद्यार्थी जे बेरोजगार आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी ॲक्युपंक्चर स्वतःचं सेंटर चालू करू शकतात. ॲक्युपंक्चर मेडिकल कॉलेजमध्ये ते स्वतः जॉब करू शकतात. ॲक्युपंक्चर सेंटरमध्ये ते स्वतः काम करू शकतात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी व तरुणांसाठी ही एक मोठी संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपल्या कळवण येथे साई ॲक्युपंक्चर मेडिकल कॉलेज हे उत्तर महाराष्ट्रातील एक सुसज्ज असं मेडिकल कॉलेज आहे. त्या ठिकाणी acupuncture lab, acupuncture O P D, acupuncture therapy हे खूप चांगल्या पद्धतीने आम्ही डेव्हलप केलेलं आहे. भाऊ एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी यांच्या अनुषंगाने हे ॲक्युपंक्चर कॉलेज चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी ॲक्युपंक्चर जे थेरपिस्ट आहेत, जे थेरपिस्ट एक चांगल्या प्रकारे रुग्णांना संधी देणार आहेत आणि त्या रुग्णांवर उपचार करणार आहेत. आणि ग्रामीण भागातील तरुणांना एक विनंती आहे की मुंबई, पुणे, दिल्ली न जाता आपल्या कळवण तालुक्यातील साई ॲक्युपंक्चर मेडिकल कॉलेजला एकदा भेट द्या. ज्यांच्याकडे रोजगार नाही अशा विद्यार्थ्यांसाठी रोजगारभिमुख असे कोर्सेस आपण या ठिकाणी चालू केलेले आहेत. तरी या माध्यमातून मी सर्व तरुणांना विनंती करतो आणि एक आशेचा किरण घेऊन आपण ग्रामीण भागात एक चांगलं उच्च प्रतीचं ॲक्युपंक्चर मेडिकल कॉलेज हे चालू केलेलं आहे. याचं सर्व विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.